आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया साखरपुडा रुपया नारळ विधीचे श्रेष्ठत्व काय आहे. उपवर मुलाची किंवा मुलीची माहिती किंवा बायोडाटा हा तयार करून आपले नातेवाईक विवाह नोंदणी कार्यालय किंवा विवाह जुळवणीच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती टाकले जातात. त्या माहितीत नाव, वर्ण, शिक्षण, अपेक्षा असे बरेच काही असते. प्रत्येकाच्या अपेक्षा या वेगवेगळ्या असतात. त्या जुळणे व मुलामुलीची पसंती होणे इतके सोपे नसते. काहींच्या बाबतीत विवाह योग अगदी त्वरित जुळूनही येतो. पहिल्याच वेळेच्या भेटीतही पसंतीही होते. अशा उपवर मुलामुलीची पसंती झाली की दोन्ही घराण्यातील अगदी लहानापासून ज्येष्ठ श्रेष्ठ व्यक्तींपर्यंत सर्वांनाच आनंद होतो. नवीनच नातेसंबंध जोडले जातात. असे हे नवीन जुळलेले नातेसंबंध दृढ होऊन प्रेम वृद्धिंगत व्हावे यासाठी काहीतरी कार्यक्रम करावा असा विचार केला जातो. यासाठी सर्वात सोपा कार्यक्रम म्हणजे रुपया नारळ विधी करणे होय. यात गणेश पूजन, कलश पूजन केले जाते व मुलास गंध लावून नवीन वस्त्र व मांगल्याचे प्रतीक म्हणून रुपया व श्रीफल दिले जाते. मुलीस देखील हळदी कुंकू लावून नवीन वस्त्र दिले जातात. नंतर मुलाचे मामा व मुलीचे मामा दोन्ही मिळून सुपारी फोडतात. म्हणून या कार्यक्रमात सुपारी फुटली असे देखील म्हणतात. काही व्यक्ती हा कार्यक्रम न करता साखरपुडा विधी करतात. मुलामुलीची पसंती झाल्यानंतर विवाहाची तारीख निश्चित केली जाते. मुलामुलीची पसंती ते विवाह यातील कालावधी जर काही महिन्यांचा असेल तर साखरपुडा केला जातो. पण विवाहाची तारीख जर लगेच असेल तर विवाहाच्या आदल्या दिवशी देखील साखरपुडा केला जातो. या बाबतीत निर्णय दोन्ही घराण्यातील ज्येष्ठ श्रेष्ठ व्यक्ती घेतात. साखरपुड्याचे मुहूर्त पाहून तो दिवस ठरवला जातो. साखरपुडा या कार्यक्रमास कुंकू लावणे, साक्षगंध असे देखील म्हणतात. या कार्यक्रमाची सुरुवात प्रथम मुलीला विडा सुपारी देऊन बोलवले जाते. ती प्रथम चौरंगावरती उजवा पाय ठेवून नंतर बसते. मुलाचे आई वडील किंवा नातेवाईक पूजनास बसतात. प्रारंभी गणेश पूजन, कलश पूजन केले जाते. त्यानंतर मुलाची माता मुलीस हळदी कुंकू लावून नंतर ज्या वस्तू द्यायच्या आहेत त्यांना हळदी कुंकू लावून मुलीस दिल्या जातात. यात साडी किंवा नवीन वस्त्रे, आभूषणे, सौंदर्य प्रसाधने हे असतात, ते तिला दिले जातात. त्यानंतर मुलास बोलवले जाते. त्यास देखील विडा सुपारी देऊन बोलवले जाते. तो उजवा पाय चौरंगावर ठेवून नंतर बसतो. मुलीचे माता पिता मुलाचे पाद प्रक्षालन करतात किंवा पाय धुणे असेही त्यास म्हणतात. मुलास गंधाक्षता लावतात व नंतर जी वस्त्रे आभूषणे द्यायची आहेत त्यांना गंधाक्षता लावले जातात व ते मुलास देतात.
या कालावधीत मुलगी वस्त्रांतर करून येते किंवा नवीन वस्त्र परिधान करून येते. पुन्हा चौरंगावर बसल्यानंतर सुवासिनी तिला हळदी कुंकू लावतात व औक्षण करतात. याचप्रमाणे मुलगा देखील नवीन वस्त्र परिधान करून आल्यानंतर त्याचे देखील औक्षण करतात. अशा शुभ प्रसंगी सर्वांचे तोंड गोड करावे या हेतूने साखरेचा पुडा दिला जातो. आता तर तो आकर्षकरित्या सजावट करूनही दिला जातो. या व्यतिरिक्त पेढे किंवा मिठाई सर्व नातेवाईकांना दिली जाते. मुलगा व मुलगी एकमेकांच्या बोटात अंगठी घालतात. यावेळी सर्वजण आनंदी असतात. अशा आनंदी वातावरणात कार्यक्रम पूर्ण होतो. यानंतर चहा, नाश्ता किंवा भोजन होते. यानंतर सर्वजण आपापल्या घरी जातात. यानंतर प्रेम वृद्धिंगत होण्यासाठी एकमेकांशी बोलणे, भेटणे किंवा फोनवर बोलणे सुरू असते. यातूनच पुढील नियोजन केले जाते. विवाहाची तारीख निश्चित करणे, मंगल कार्यालय, गुरुजी, पुरोहित हे सर्व निश्चित केले जातात. दोन्हीकडे, मुलाकडे व मुलीकडे विवाहाच्या पत्रिका तयार केल्या जातात. त्या सर्वात प्रथम पत्रिका तयार झाल्यानंतर पत्रिका देवघरात ठेवून देवांना आमंत्रण दिले जाते. कुलदेवतेस तेथे जाऊन पत्रिका ठेवली जाते, आमंत्रण दिले जाते. गणपतीस पत्रिका ठेवून आमंत्रण दिले जाते. असे सर्व देवदेवतांना आमंत्रण दिल्यानंतर ज्येष्ठ श्रेष्ठ जवळचे मानापानाचे जे नातेवाईक असतात त्यांच्याकडे प्रत्यक्ष जाऊन पत्रिकेस गंध अक्षता लावून त्यांना सांगितले जाते की लग्नास यावे, याप्रमाणे आमंत्रण दिले जाते. याच वेळी मुलगा व त्याचे माता पिता किंवा त्यांच्या घरातील सर्व सदस्य यांना मिष्टान्नाचे भोजनही दिले जाते. त्यास केळवण किंवा गुळ जेवण असेही म्हणतात. याचप्रमाणे मुलीकडे देखील केले जाते. पण काही वेळा वेळेची उपलब्धता जर होत नसेल तर त्यातील काही गोष्टी कमी केल्या जातात. ही सर्वसाधारण माहिती आहे, पण स्थान, रूढी, परंपरा यानुसार यात काही बदल असू शकतो. पण बदल जरी असला तरी उद्देश मात्र एकच असतो, आपापसातील प्रेम, नातेसंबंध वृद्धिंगत करणे होय. हेच नारळविधी व साखरपुडा, केळवण किंवा गुळ जेवण यांचे श्रेष्ठत्व आहे. आजच्या व्हिडिओत बस इतकेच. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओत. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरीनंदन.